हाय माझ्या भावाने बहिणींनो.
थांब मावशी, मी बोलते.
तुला येतं?
येत.
चला, आज चैतन्य बोलेन आपल्याला.
ठीक आहे. हाय माझ्या भावांना बहिणींनो, स्वागत आहे तुमचा आमच्या छोटीशी दुनियामध्ये.
स्वागत आहे आमच्या आमच्या छोट्याशी दुनियामध्ये. तर आज मी तुमच्या भावासोबत छोटासा prank करणार आहे.
कुठला?
हा मला माहितीच पडेल आता. आता आता किती वाजले बघ.
बारा.
बारा बारा वाजले. आपण आहे ना त्यांना फोन करू आता आणि त्यांना थोडंसं शॉक करू. त्यांच्यासोबत आहे ना मी तलाक prank करणार आहे की मला तलाक पाहिजे तुमच्याशी. ठीक आहे, चला मग असं prank करूया. त्यांना थोडंसं घाबरू पण या. हा बघू त्यांची थिंकिंग काय आहे. चला मग आपण त्यांना आता फोन करूया. चैतन्या, घे फोन पकड.
हा, आपण prank करतोय काय माहिती नाहीये.
नाही माहिती त्यांना.
स्वतःच पेन मध्ये एकदम चालून जाते.
हा म्हणा तुझ्या पप्पाला मजाक करूया ना तुझ्या पप्पासोबत.
बटन तिथे वाजतं.
हे बघा, आता आम्ही फोन केला आहे. आता बघूया काय रिएक्शन होतं.
हा झोपले असेल का ते.
<laughs>
त्यांना शॉक. हॅलो हॅलो, काय करताय?
हॅलो. अरे बारा वाजता काय करतो माणूस?
झोपलेले काय? जेवले?
हा.
जेवण झालं का म्हटलं?
हो.
हम्म, काय बनवलेलं?
बेसन भात.
prank चालू आहे.
अच्छा, काम लागलं का?
हा.
काम बघितलं का म्हटलं?
काम
आरो नीट.
हम्म.
काम तर आहे ना एक. हॅलो.
हा, परमनंट काम पाहिलं का म्हटलं? हा
चालेल, काय नाही, चांगलं.
हा, ऐका ना, मला एक बोलायचं होतं तुमच्याशी.
काय?
बोलू काय?
आरो
मला ऐकायला येत नाही, थोडं जोरशात बोला. बोलू का?
हो ना.
मला तलाक पाहिजे होता तुमच्यापासून.
हा.
तलाक पाहिजे होता तुमच्यापासून.
काय पाहिजे होता?
तलाक पाहिजे
मी काय मस्ती करा टाइम आहे का? रात्री झोपा मग दोन वाजता
म्हणून तर बारा वाजता फोन केला ना. दिवसभर विचार केला दिमागात,
हं?
दिवसभर विचार केला म्हणून तर बारा वाजता फोन केला की तलाक पाहिजे मला.
पण ह्यो टाइम भेटला का?
नको आता, मला नाही राहायचंय तुमच्यासोबत.
हा,
नाही राहायचंय.
आता केलं काय म्या?
केलं काय नाही, खाली फुकट. मला राहायचं नाही, काय केलं नाहीये. तुम्ही तिथं मी इथं, त्यापेक्षा आपण तलाक केलेलंच बरं आहे.
तू म्हणजे तुम्ही इथं म्हणजे तलाक करा असं.
हां, आता काय नको, आपण आपलं बघा, तुम्ही तुमचं बघा, मी माझं बघेन.
आरो
हा,
तुम्ही तुमचं बघा, मी माझं बघेन.
मी मो पाव तू तो पाव असं.
हां,
हा, मग आता
आरूला पण मी पाहिन ना. आरू, तुला कोण पाहिजे?
पप्पा.
तिला पण पप्पाच लागतात आहे.
हा
तुम्ही तिला घेऊन जावा इथून.
हा.
काय म्हणताय?
काय झालं तुला आता अचानक? काय तू काय नाटके करते यार तू? बाबा पहिले सांगतोय मस्ती करायला टाइम आहे नाही. खरं पण तुला वाटलं नाही, सकाळी माणूस सहा वाजता जातो आणि तू आता बारा वाजता मला हैराण करू राहिली नाटके करून.
अरे पण सिरियससाठी फोन केला ना, एवढा रात्री कोण करतं का फोन? सिरियस आहे म्हणून फोन केला.
तो माणसाला कळलं तर पाहिजे काय केलं म्या, काय असं एकदम म्हणजे असं.
नको आता, कशाला खाली वर तुम्ही काम मी करू, त्यापेक्षा मी एकटी राहून करू शकते.
हा,
त्यापेक्षा मी एकटी राहून करू शकते काम, कशाला खाली फुकट.
एकटी जाऊन करू करशील का काम?
हम्म, तशी एकटीच कमवते. तुम्हाला मग दिलं द्यायलापेक्षा मम्मी पप्पाला देऊ, त्यांच्यासोबत राहू, कशाला खाली फुकट.
हा, किती कमावले का?
अरे कमवू की नाही कमवू, मला तलाक पाहिजे.
अबे काय त्याला काय मस्ती आहे का हो तू? आज लावू मस्ती लावली का आता? दोन महिने केलं डबल ते आता.
काय म्हणताय?
हॅलो. अरे पण केलं काय मी ते तर सांग.
हा, अरे के- केलं नाहीये, पण मला पाहिजे म्हटलं बस. तुम्ही तुमचं बघा, मी माझं बघेन.
अरे पण पाय अर्थे मस्ती करू नको, पहिले सांगतोय मी हा आता.
काय मस्ती आहे त्याच्यामध्ये? कोण बारा वाजता मस्ती करतं का? हा.
prank prank तर करत नाही ना?
हम्म. अ- असे prank असतात काय?
मग
हम्म. हे तलाक उलाकचे काय prank असतात काय?
हा,
हे तलाक उलाकचे काय prank असतात का म्हटलं. मी कशाला मजाक मस्ती करू अशी सर्व.
मग
आरूला पण पप्पा लागतोय, तुम्ही घेऊन जावा हिला आणि माझा विचार सोडून द्या आता. मी ये मला काही ठेवायचं नाही तुमच्यासोबत.
हो का?
हां
हॅलो.
हां,
काय नाही
काय म्हणताय?
काय नाही. तुला कोणी काय बोललं की मग तू असं बोलू राहिली डायरेक्ट?
कोण बोलेल इथं? कोण बोलल्यासारखं आहे?
मग यार. हॅलो.
म्हणजे कोण बोलेल इथं? कोण आहे बोलायसारखं?
अचानक काय काय बोलू राहिली? हॅलो.
मी जितकं बोलीन त्याचं उत्तरचा जवाब द्या. तुम्ही तलाक देणार आहे की नाही ते सांगा मला.
त- त- त्याला काय की जाऊ दे तू आता जाऊ दे. हॅलो.
हॅलो, काय म्हणताय?
हॅलो.
काय म्हणताय? फोनमध्ये नेटवर्क नव्हतं ना म्हणून त्यांचा कट झालेला. आता परत फोन आला, आपण उचकू काय बोलतात काय नाही. हॅलो,
हा,
काय म्हणताय?
आवाज नव्हता येत, बोल.
हम्म. काय मग काय विचार केला?
नाही, काहून असं करते यार बाबा तू? आता ते कुठं चांगलं होतंय आपलं आणि डबल तू असं करायला.
अरे तुम्ही पण समजाय ना, राहायचंय मला यार, कंटाळा आलाय. एवढूशा याच्यामध्ये नाही राहू शकत मी आता, लय कंटाळा आलाय मला.
अरे राय. हा. ते जाऊ दे बा, मी पहिले टेन्शनला राहतो, आता एवढं टेन्शन नाही सहन करणार मी.
मला पण आता लय टेन्शन झालंय. मी पण आता एवढूशा याच्यामध्ये नाही राहू शकत, मला पण आता कंटाळा आलाय.
हा.
कळलं? तुम्ही तुमचा बंदोबस्त करा, मी माझा बंदोबस्त करते, काय करायचंय.
हो का? पण असं अचानक असं काहून? हॅलो.
काय अचानक यार, समजून जायचं ना. काय प्रॉब्लेम असेल तेव्हाच बायका असे करतात.
हा.
आ काय प्रॉब्लेम असेल म्हणून केलं असेल ना मी असं काय.
काय?
नाही, तुझी इच्छा आता काय.
हा मग कधी पाठवू, कधी तुम्हाला कधी द्यायचंय?
मम्मीची तर उद्या आले तर काय.
तलाक घे- झाल्यावरती या ना घ्यायला तिला.
तर त्याला असं एका दिवसात होतं का?
हा.
बरं बरं.
काय झालं तुम्हाला?
काय ठेवू का?
हा
ठेवू का?
काय ठेवू?
फोन ठेवू का?
तुम्हाला काय झालं पण?
काही नाही झालं, ठेवू का?
शे.
चल बाय.
काय म्हणताय?
बाय.
आता इतक्या लवकर बाय? तलाक पण नाही झाला अजून.
इतकं लवकर आहे का? बारा वाजले, सकाळी उठ नाही लवकर चार वाजता. आता उठतो का नाही काय माहित आता.
का?
काय नाही, चल बाय. आता नाही, बाय.
हम्म, ठीक आहे, ठेवा चला. त्यांचा आवाज आहे ना थोडासा रडल्यासारखा झालेला, त्यांना थोडं टेन्शन घेऊ द्या, मग आपण फोन करू. थांबा, आपण त्याला आता फोन करू. खाली वर टेन्शनमध्ये असणार, पहिलाच टेन्शनमध्ये येते कामधंद्याचे. तो उचकत पण नाही फोन.
तू झोपले असेल.
इतक्या लवकर झोपलाय, टेन्शनमध्ये असेल. बघा भावांनो, आपण तर मस्ती केलंय prank मध्ये, शायद त्यांचा रस रडल्यासारखा आवाज येत होता मला, म्हणजे असं टेन्शनमध्ये पहिलाच आहे आणि आता रडल्यासारखा आवाज येतोय. चला त्यांना आता ना व्हिडिओ कॉल करूया आपण, बघू आता काय करताय. बाप, काय करताय?
झोपेल होता आता झोप उडली मग आता बोल ना.
मी prank करत होते तुमच्यासोबत. हे बघा, हे बघा, का तुम्हीच करू शकतात काय? आम्ही नाही करू शकत? हा हे बघा भावांनो बहिणींनो, बघा चेहरा, चेहरा पहा यांचा, चेहरा, चेतू चेहरा दाखव, चेहरा पहा यांचा.
मला वा- मला वाटलंच होतं असं काही आहे म्हणून.
मला वाटलं
याचा चेहरा पहा कसं रडल्यासारखा झालाय. <laughs> तुम्हीच बनवू शकतात काय सर्वांना, आम्ही पण बनवतो, समजलं ना?
मला मला वाटलंच होतं असं काय आहे म्हणून.
चेहरा चेहरा बघा बहिणींना. उल्लू बनाया बरा मजा आया.
काय ते आरुपडी.
हे इकडे.
म्या म्या गलती केली का तुला पासवर्ड देऊन युट्यूबचं? मग आता असं करशील का तू?
हा, म्हणून तर मागत त्याला मला पासपोर्ट द्या करून युट्यूबचा. तुम्ही पण देऊन दिला लगे मला. <laughs> कसा वाटला माझा prank?
मुंबईत होता उल्लू माती आहे.
लय खतरनाक वाटला.
हा,
लय खतरनाक वाटला.
मम्मी, ओ मम्मी.
चेहरा पाहून घ्या चेहरा.
अरे आलो.
हा.
हे बाय, बाप्पाला हैराण करते बाय.
मजा करत होतो ना आपण.
हा, उल्लू से दाव, मामा से दाव.
मार तिला मार.
चलो फिर सो जाओ अभी.
मार.